चला, नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं आपल्या युट्यूब चॅनलला स्वागत आहे. आज विषय असा आहे की उद्या आपल्यापाशी आखाडी एकादशीचा साबुदाणा पण आहे आणि खास करून एकदम स्पेशल, त्याच्यामुळं आवर्जून सगळ्यांनी फक्त 30 रुपये प्लेट आहे आपल्याकडे, एकदम घरच्यासारखा, अगदी मना एकदम असा मन मोकळा एकदम. तर उद्या आवर्जून सगळ्यांनी उपवासाचं म्हणा किंवा फराळाचं करण्यासाठी अवश्य आपल्या हॉटेलवरती या आणि जेणेकरून आपले जे मित्र आहेत जे आपल्या जवळचे जे आहेत त्यांनी तर नक्कीच या, कारण उद्या आपण साबुदाणा एकदम मस्त एकदम फर्स्ट क्लास बनवून देऊ भावा, एकदम बाहेरच्या बाहेर एकदम मस्त एकदम. भावांनो एकदम घरच्यासारखा साबुदाणा, एकदम मन मोकळा, त्याच्यामुळे हे बघा तुम्ही साबुदाण्याची क्वालिटी बघा किती छान आहे. आपण एकदम पहिल्यापासून एकदम प्युअर माल वापरतो, आपण एकदम प्युअर मटेरियल आहे. आता आपले हे तुम्ही आपले शेंगदाणे पण बघू शकता, एकदम प्युअर, एकदम म्हणजे असं एकदम घरच्यासारखं आहे. कारण कसं आहे, आपण आपल्या कर्माला जास्त घाबरतो. मी तुम्हाला खोटं बोलू शकतो मित्रांनो, किंवा मी पाहिजे तर एखादं दुसरं ऑइल सुद्धा वापरू शकतो, म्हणा माझं ते वड्याचं तेल असेल, आम्ही ते आलू वडे वगैरे काढतो तर चाहू तर आपण ते सुद्धा वापरू शकतो, पण नको, माणसाला शेवटी कर्माची भूक इथंच फेडायची. त्याच्यामुळे जे आहे ते एकदम आपलं सगळं प्रामाणिक आहे. आपण एकदम पाकिटमधलं तेल यूज करतो, प्युअर सोयाबीनचं. पण आता उद्या आपण प्युअर एकदम सूर्यफुलाचं तेल, प्युअर तेल वापरू आपण. त्याच्यामुळे मित्रांनो आवर्जून उद्या तुम्ही साबुदाणा खायसाठी या आणि तुमच्या भावाच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नक्कीच फॉलो करा.